जय श्रीकृष्ण. आज आपण भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायाच्या एकोणचाळीस आणि चाळीस श्लोक यांचा मूळ श्लोक आणि त्याचा अर्थ पाहणार आहोत. एषा ते हिता सांख्ये बुद्धिर्योगे त्वां शृणु बुद्ध्या युक्तो यया पार्थ कर्मबंधनम प्रहास्यसि. येथे तू पद प्रकरणाच्या संबंध संबंधात विच्छेद करण्यास आलेले आहे. अर्थात प्रथम सांख्ययोगाविषयी सांगितले आहे आणि आता कर्मयोगाविषयी सांगत आहे. येथे एषा या पद पूर्वश्लोकात समबुद्धीच्या वर्ण वर्णनात आले आहे. या समबुद्धीचे वर्णन पूर्वी सांख्ययोगात चांगल्या प्रकारे केले गेले आहे. देहदेहीच्या यथायोग्य विवेक झाल्यास समतेत आपल्या स्वतः सिद्ध स्थितीचा अनुभव होतो, कारण ती देहाविषयी आसक्ती असल्यामुळेच विषमता येते. अशा प्रकारे सांख्ययोगात तिचे वर्णन आले आहे. आता याच समबुद्धीला तू कर्मयोगाच्या विषयात ऐक. इमाम म्हणण्याचे तात्पर्य आता समबुद्धीला कर्मयोगाच्या विषयामध्ये सांगायचे आहे की ही समबुद्धी कर्मयोगात कशी प्राप्त होते, हीच हिचे स्वरूप काय आहे आणि हिचा महिमा काय आहे. या गोष्टीसाठी भगवंतांनी या बुद्धीला योगाच्या विषयात ऐकण्याचे म्हटले आहे. बुद्ध्या युक्तो यया पार्थ कर्मबंधनम प्रहास्यसि. अर्जुनाच्या मनात युद्ध केल्यास पाप लागण्याची शक्यता वाटत होती, परंतु भगवंताच्या मताने कर्मात विषमबुद्धी, रागद्वेष असल्याचेच पाप लागते. समबुद्धी झाल्यास पाप लागत नाही. जर जसे संसारात पाप आणि पुण्याचा अनेक क्रिया होत राहतात, पण त्यांच्यापासून आम्हाला पाप पुण्य लागत नाही, कारण त्यात आमची समबुद्धी असते. अर्थात त्यात आमचा कोणताही पक्षपात, आग्रह, रागद्वेष नसतो. जर तू समबुद्धीने युद्ध युक्त राहशील तर तुलाही हे कर्म बंधनकारक ठरणार नाही. याच अध्यायाच्या सातव्या श्लोकात अर्जुनाने आपल्या कल्याणाची गोष्ट विचारली होती, म्हणून भगवंतांनी कल्याणाच्या मुख्य साधनांचे वर्णन केले आहे. प्रथम भगवंताचे सांख्ययोगा साधन सांगून कर्तव्य कर्म करण्यावर विशेष भर दिला की क्षत्रियासी धर्मरूप युद्धापेक्षा अधिक कल्याणाचे दुसरे कोणते साधन नाही. नंतर म्हटले की समबुद्धीने युद्ध केल्यास पाप लागणार नाही. आता याच समबुद्धीचा समबुद्धीचा विषय सांगतात. कर्मयोगी लोकसंग्रह लोकसंग्रहासाठी सत्व कर्म करतो. लोकसंग्रहमेवाति संपश्य करू कर्तुमर्हसि. लोक आग्रहास्तव कर्म करण्याचे अर्थात निस्वार्थ भावनेने लोकमर्यादा सांभाळण्यासाठी लोकांना कुकर्मातून काढून सन्मार्गाला लावण्याचे, कर्म करण्याचे समतेची प्राप्ती सुलभतेने होते. समतेची प्राप्ती झाल्यास कर्मयोगी कर्मबंधनापासून सुलभतेने सुटून जातो. हा एकोणचाळीसावा श्लोक तिसाव्या श्लोकानंतरच योग्य बसतो आणि हा तेथेच व्यवसाय यावयास पाहिजे होता, कारण या श्लोकात दोन निष्ठांचे वर्णन आहे. पूर्वी अकराव्यापासून तिसाव्या श्लोकापर्यंत सांख्ययोगाची निष्ठा सांगतात, आता कर्मयोगाची निष्ठा सांगतात. म्हणून येथे एकतीस पासून अडतीसच्या आठ श्लोकामध्ये देणे असंगत वाटते. तरी पण असे करण्याचे तात्पर्य कर्मयोगात समता सांगण्यासाठी कर्तव्य काय आहे, कर्तव्य काय आहे? अर्जुनासाठी युद्ध करणे युद्ध करणे कर्तव्य आणि युद्ध न करणे कर्तव्य आहे, या विषयाचे वर्णन होणे आवश्यक आहे. म्हणून भगवंतांनी कर्तव्य अकर्तव्याचे वर्णन करण्यासाठीच उपयुक्त आठ श्लोक म्हटले आहेत आणि नंतर समतेची गोष्ट सांगितली. तात्पर्य प्रथम अकराव्या पासून तिसाव्या श्लोकापर्यंत सत असतच्या वर्णनाने समता दाखवली की सत असतचे आणि असत असतच, त्याचे कोणताही कसलेही परिवर्तन करू शकत नाही. मग एकतीसाव्या पासून अडतीसाव्या श्लोकापर्यंत कर्तव्य अकर्तव्याची गोष्ट सांगून एकोणचाळीसाव्या श्लोकापासून अकर्तव्याचा त्याग आणि कर्तव्याचे पालन करून कर्माची सिद्धी असिद्धी आणि फलाच्या प्राप्ती अप्राप्ती मध्ये समतेने वर्णन करतात. श्लोक चाळीसावा. नेहा भीक्रमनाशोस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वकल्पमप्य धर्मस्य त्रायते महतो भयात. या समतेचा विचार जर केवळ आरंभच झाला तर आरंभाचा नाश होत नाही. मनात समता प्राप्त करण्याची जी लालसा उत्कंठा लागली आहे आरंभ होण्यास, आरंभाचा कधी अभाव होत नाही, कारण सत्य वस्तूची लालसा सत्यच असते. इथे इह म्हणण्याचे तात्पर्य या मनुष्यलोकात हा मनुष्य या समबुद्धीला प्राप्त करण्याच्या करण्याचा अधिकारी आहे. मनुष्य व्यतिरिक्त दुसऱ्या सर्व भोग योनी आहेत आणि म्हणून त्या योनीमध्ये विषमता नष्ट करण्याचा अवसर नाही, कारण भोग रागद्वेषापूर्वकच असतात. जर रागद्वेष नसतील तर भोग भोग होणारच नाही, तर साधन होईल. प्रत्यवायो न विद्यते. सकाम भावनेने केले गेलेल्या कर्मात जर मंत्र उच्चारण यज्ञविधी इत्यादी काही उणीव झाल्यास त्याचे फळ उलट मिळते. जसे कोणी पुत्रप्राप्तीसाठी पुत्रेची श्रेष्ठी यज्ञ करतो तर त्यात विधीची त्रुटी झाल्यास पुत्रप्राप्ती तर दूरच राहिली, घरात कोणाचा तरी मृत्यू होतो आणि उलटे एवढे उलटे फल जरी नाही मिळाले तरी पुत्रास कोणते तरी व्यंग राहते. मग परंतु जो मनुष्य समबुद्धीला अनुष्ठानात आणण्याचा प्रयत्न करतो तर त्याचे फल उलटे कधी मिळणार नाही, कारण त्याच्या अनुष्ठानात फलाची इच्छा नसते. जोपर्यंत फलेच्छा राहते तोपर्यंत समता येत नाही आणि समता आल्यावर फलेच्छा राहत नाही. म्हणून त्याच्या अनुष्ठानाचे विपरीत फल मिळतच नाही, मिळणे शक्यच नाही. विपरीत फळ म्हणजे काय? संसारात विषमता होणे हेच विपरीत फळ आहे. एखाद्या सांसारिक कार्याला कार्यात आसक्ती असणे आणि एखाद्या कार्यात द्वेष होणे हीच विषमता आहे आणि ह्याच विषमतेने जन्ममरण रूप बंधन होते. परंतु मनुष्यात जेव्हा समता येते तेव्हा रागद्वेष राहत नाही आणि रागद्वेष न राहण्याने विषमता राहत नाही, मग त्याचे विपरीत फळ होण्याचे काही कारणच नाही. स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात. या समबुद्धिरूपी धर्माचे थोडेसुद्धा अनुष्ठान झाले, थोडीशीही समता जीवामध्ये आचरणामध्ये उतरली तर ही जन्ममरणरूपी महान भयापासून रक्षा करते. जसे सकाम फल कर्म देऊन नष्ट होते तसे समता धनसंपत्ती इत्यादी कोणते फल देऊन नष्ट होत नाही. अर्थात हिचे फळ नाशवान धन संपत्ती इत्यादींची प्राप्ती होत नाही. साधकाच्या अंतःकरणात अनुकूल आणि प्रतिकूल वस्तू, व्यक्ती, घटना, परिस्थिती इत्यादी जितकी समता होते तितकी समता अटळ होते. या समतेच्या कोणत्याही काळात नाश होऊ शकत नाही. जसे योगभ्रष्टाच्या साधनावस्थेमध्ये जितकी समता येते, जितकी साधन सामुग्री होते, तीच स्वर्गातील उच्च लोकांचा मनुष्य वर्षापर्यंत सुखभोग घेतल्यानंतर आणि मृत्यूलोकात श्रीमंतांच्या कुलात भोग घेतल्यावर सुद्धा नाश होत नाही. ही समता साधन सामुग्री कधीही थोडीसुद्धा खर्च होत नाही, तर सर्व काळ जशीच्या तशीच सुरक्षित राहते, कारण सत आहे आणि सर्व काळ राहणारी आहे. धर्म हे नाव दोन अर्थाने वापरले जाते. दान करणे, पानपोई लावणे, अन्नक्षेत्र चालू करणे इत्यादी परोपकाराचे कार्य करणे. वर्णाश्रमानुसार शास्त्रविहित आपल्या कर्तव्य कर्माचे तत्परतेने पालन करणे, निष्कामपूर्वक या धर्माचे पालन करण्याने समतारूप धर्म स्वतः अंगी बांधतो, कारण हा समतारूप धर्म स्वतःच्या अर्थ अर्थात स्वरूप अर्थ आणि याच दृष्टिकोनातून येथे समबुद्धीला धर्म म्हटले आहे. अशा प्रकारे चाळीसावा श्लोक येथे संपत आहे.